आमच्या नको फेकूया, फालतूगिरी यार. हे राज, फालतूगिरी नाही. तू केस चालेल. हे थांब ना, हे विशालला थांब. फुसका आणलाय.
ए अरे, आपलं बार संपतील.
ए थांब, संपूर्ण गोस.
भोसले बघ, याला आता भोसले काय ए घेतल्या.
घेतल्या नाही.
अरे माझ्याकडे टाकलं फोन.
हा
पैसे झाले नाही फुकट आलाय.
अरे तो माझ्यावरती आज फेकल बिकल अंगावर, त्याचा भरोसा नाही आहे. मी आला तो. आहे ना? ए थांब.
काय उपयोग नाही.
हा बरं वाटला.
एक राजू मार.
जाऊ उडाय, आवाज आला नाही.
आता नुसतं हे नाही संपवलं मग ते तिथं.
झाला आपला लाव. याला जर टाकला अंगावर. तिकडं टाक, इकडे इकडे.
टाकत नाही मी, मला भीती वाटते.
मग मी आला ज.
हे लगेच फुटतात.
हे कुठं आव बाहेर सोडतोय आहेस ना?
मी आला ज इथंच लावलाय. अरे तिकडे लाव. अरे पंती आहे ते. अरे दिव
आलाय.
बाबूदा खाली ये, खाली 12 वाजता लवकर ये.
आत्ता आलाय काय? घेऊन ये.
आले दिवाळी. नेट स्लो आहे का काय?
तू ये की.
अरे अरे तिकडे कुठे ठेवतोस?
हा, आता इकडं आता.
काय तोंडा उडवणार आहेस तू?
ए तिथं ते व्हिडिओ एक बनव ना, ते कोणाच्या बाथरूम मध्ये जाता आणि खाली रॉकेट लावायचा.
उद्या उद्या, आज काय ना आणलंय मी. तुलाच आणायला सांगणार होतो, मला काय माहिती तू येणार आहेस.
नाही यार, फोन नाही, फोन करायचा.
रॉकेट आणायला सांगायचं. असे सगळं तोंडा उडवला मी यालाच.
फोन करायचा नाही.
असंच उद्या येता फशी पडून घेऊन येईन.
उद्या नाईट आहे.
मी घेऊन येईन ना.
आली दिवाली आली ती. अरे विजला का काय? अरे तोंडा उडणार आहे. एत 12 वाजले.
टाक त्याला गरम अजून कर गरम.
ए ते बारके बारके संपवलेस?
तुरट टाकून ठेव चुलीत.
येऊ का बार? लयच मोठं आहेत.
तुरट टाक. आणि आणलेस आता काय करायला
अरे ते मोठे कुठं आहेत? अरे मोठे कुठं आहेत?
म्हटलं तेवढं त्या विशालवरून संपवलं.
अरे ते मोठे
ते घेऊन गेला तो.
कोण? हल हल यायला.
यार.
अरे तो घेऊन गेला मग?
नाही तिथेच ठेवला.
अरे एक पॅकेट नाही इथं.
दोन नाही.
तिथे घेऊन गेला.
तुला उडवीन. हा कोण आला? घेतल्या घेतल्या कोण गेला काय गाडी घेऊन? तुमची गाडी कुठे आहे? अरे जवळ जवळ नको, लांब लाव रे.
नंतर बस.
नंतर पासून काय याला जर तोंडा उडायचा. कुठनं आणलं फुसकं?
पप्पूच्या दुकानातून.
फुसकं आणलीस. आली दिवाळी. त्या हातात घे ना बाटली, घे बाटली.
तुझ्या आता
मग घे इकडे.
बचाव लागला.
अरे माझे चोरला. अरे एक पॅकेट होता, कुठं गायब झालं समजतच नाही.
अरे घेऊन गेला.
लगेच गायब जागेवर.
दोन गेले दोन.
अंगावर टाकताना हेच केला, घेऊनच गेला घरात. काय येऊ दे. ए फुसकी बार नाही आहेत बाबूदा, काय पण काय बोलतेस. अरे बघ फुसकंच आणलं खरंच. आता काय बोलू मी? हा 12 वाजता कोण आहे? अरे किशोरदा आला? कुठं होतास?
तिथे होता. 12,000.
किशोरदा भारी वाजव. किशोरदा आमचा आता भारी बघ.
काय होतं?
जरा लवंगी बार आणले.
हे काय लवंगी बार?
वेग नाही मोठं आणायचं ते.
अरे पप्प्या,
हो तुला वराडलं की
आयचं आयचं हा आता भेटणार.
हे काय लवंगी बारी आता?
तिकडे.
ए ए नको, अंगावर नको. तो विशाल तर येणार आहे. अरे माझ्या अंगावर टाकलं ना त्यांनी.
वर उचल वर.
हा वात काढ आणि वर फेक ना टायमात.
अरे फुसके असतात.
अरे हा वर फेकता फेकता माझ्या फेकल.
काय झोपले बाबा काय.
हे एवढा एवढा वेळ घेतो काय?
अरे नाही तापवलेलं आता त्याने आणलं ना तसंच हे केले.
तू आणलं, मी नाही आणलं.
दिवाळीच्या शुभेच्छा म्हटलं. गाव शोध फोन मग तुम्हाला लावला.
आता संपवशील. अरे आमच्या काय नाही आता.
दोन ढाक लागलं.
शूटिंग चालू आहे, तू फक्त नीट फेक. माझ्या फेकू नको.
आई
फेक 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 फेक.
मला बोलला तो सकाळी फोन केला मला.
बारका लावलाय.
नाही, हाय चालू आहे, प्रोसेस चालू आहे आपली.
कोण पव्या?
हा नाही भैया, ठीक आहे.
कोण आहे?
कुठले फोन करा.
आजला फुटेल ना राज. अरे अरे पाऊस झाला.
ए ओ, पाऊस भरला.
काय करणार त्याला थांबाय नको.
विराच्या अंगावर आहे.
थांबवण्याचं काही इथं अजून होता, अजून दुसरं कुठे गाडी ठोकला.
टुटी फ्रुटी टुटी फ्रुटी.
ही भेंडी.
याला चांगला होता.
अरे इकडे लाव एक एक बाबा, नाही आहेत काय ते. अरे बत्ती, अरे
होती मोठी काय वॅगन
अरे ते उडून जाईल. मेणबत्ती आहे ती पण.
वॅग अहो पण वॅगनर पण चांगले चौकट झाली आला असतो चौकट जाऊ तुम्ही किती पाठवून ना हो.
पेटतोय.
विजाला
वॅगनर काय सवय होती ना
धर धर बार धर बार धर बार धर गाडी आली बार धर.
काय धर, फुटला नाही.
आणि आपले माणूस चांगला असतात ना.
हॅलो.
एवढा काय बार धर बोललो नाही तुला.
आज जागेवर चोरली.
शॉट.
काय लोकांची दिवाळी आहे तू आहे दिवाळी आहे तू काय?
त्यासाठी फोन केला होता.
आईची जय लागला जोरात मिळाला
सांगितलं कुठं आहे?
तो बावला मूर्ती.
तुमचा आवाज येत नाही तर आमच्या आवाजाला काय
ये खाली. खाली आहे.
आमचा आवाज नाही आला. बॉम्ब लावतो आता बॉम्ब.
ओ
तुमच्या लग्नात येणार हो काय?
मी आला जो विजाला वाटत.
लग्न लावायचं आहे घरात. घरात लावायला नको.
अरे मी आला जो उडाला.
नाही होणार हो.
सारे गल्ला वे तो दस्ता ते विच जो मिलना
एवढ्या लवकर लग्न लावून टाकायचं
एवढं धोना ये अरे मैया
काय गजब चालू?
ये हार होता.
इधर पण अंगावर फेकून मी तुझ्या अंगावर टाकीन.
एवढं धोया.
थांब थांब,
कॉल नाही उचलत रे.
उड उड जरा.
हॅलो
तू टाकतोय
सरपंच माझ्यावर फेकशील अंगावर?
म्हणजे टाकलं.
हा फेकशील काय, फेकशील काय? टाकीन अंगावर जास्त बॉल असतं. तू उठ.
टाक तू टाक की.
अरे बाबा, तुला दिवाळीच्या आधी
इसको बोलते टॅलेंट.
जाय हा
<laughs>
ये बघ पुढे टाक ना, हे रस्त्यावर टाक,
तुझ्या मित्र गेला असता
तुझ्या पोरा
हे रस्त्यावर टाक, हे रस्त्यावर.
सगळ्यांना कुटुंब.
ओ पाऊस
12 वाजले रे, तुमच्या घरात घरात येणारच नाही बा.
अरे अरे रस्त्यावर टाक, रस्त्यावर वाजली नाही रस्त्यावर टाक.
हे पाय हे टाकलं असं पण टाकलं ते.
टाक वाजव.
येऊन आम्ही देवात आहे.
सुतली बॉम्ब नाही हाय कुठं आहे?
देवात आहे देवात.
मग दे ना, लाव ना.
अरे माझ्या लक्षात आहे.
मिळाला झो वसाडा.
तुम्ही हातच ना भेटला.
ते जरा तू पुण्यात पुण्यात गेला होता, आज आलाय तू.
तर पण बाबा संपूर्ण काय ठेवले हो?
ठेवले म्हणजे
ते बघ, कुठनं फुसका आणला काय माहित.
आज तुझ्या आठवण आली, दिवाळीची आहे ना, त्यामुळे आठवण आली.
दोन वाट्या नाही, वाटत खाली यायला मागत नाही.
हा मग काय, आता तो पुण्यात गेलेला.
ओय <laughs> विजाला विजाला रे.
हो, तो बायकोला घेऊन गेलेला.
फुस नाही.
नको राज इकडे टाकतो यार, हालचाल कर ना.
नाही नाही, ही पोरं आहेत ना, 12 वाजून देवात आपल्या.
भिजला रे.
गेला का खाली?
दर्पण तू असे हजार हे केलेस, साला विजवलेस.
जमवू आपण.
काय जमी आहे तर.
ना खाली.
हा येडा गाडी बिडी जर टाकशील तर आणायचा.
तुझ्या लग्न येणार ना खाली.
अगं बाई. ए तू एक एक लाव, इथं बार नाही तिरेवानी करेल.
लग्न आला काय? हो हो हो. हा बघ, नशीब दांडगाय हो, दांडगाय. हा बघ, कोण आलाय बाबा.
कुठे गेला रे?
हा तर त्याच्या वरचा आहे.
नशीब दांडगाय तुझा रे, त्याचाच दांडगाय.
हे दर्पण एक एक लाव, इथं बार नाहीत.
अरे तो येडा चपली अंगावर टाकतो मंदिरात.
तुझ्या अंगावर की तू फेकतो कशाला एक ते लाव की एक तीन सगळे
तुझी नाही तुला रे अजून.
अरे मग त्याने अंगावर टाकला माझ्या.
पाडलेस तू. तो पण एक मोठा एक पडलाय.
माझं संपूर्ण माझी आज.
अरे मिळाला जो तोंडा फोडशी मिळाला जो. प काय काय प प करचे
माझ्या अंगावर
आता कुठं आहेस?
प प प.
माहित नाही येडा आहे.
कुठली बॉम्ब टाकीन बघणार नाही.
गेटवाला पाहिजे तुझ्या.
तुला माहित नाही मी येडा.
एक विषय होतो.
हा?
हम्म.
येडे अंगावर टाकतो ये खाली.
नाही मग तो आधी बोलला होता.
सुतली बॉम्ब दे ना.
दर्पण हे बघ किती पडलेत. मिळाला झो.
असा वाजला काय विराज?
आणि कुठे छुपला गेला रे
आता तू जाणार कधी विचार,
ते बघ.
अरे मोठा दे.
हे घे, घे, हा घे मोठा घे.
विचार ना.
नाव आधी पडलेले जांभा.
घे हा मोठा घे, तो एक घे.
हे घे तीन मोठे.
हा एक घे.
ए थांबा, मी मोठे बार लावतो.
थांब आधी. अरे एवढं आहे आणि तुम्ही काय मोठं लावता लगेच.
हे मोठे बार लावतोय भाई. हे बघ ना भाई.
अरे विसतायत रे.
तू नीट ठेव.
अरे विसतात ते काय करणार रे?
नीट सांगू.
अरे हा त्याच्यावरचा आहे.
चुतीयस की जरा धरपड.
नाही ते बरोबर ना, कुठून आणले?
आपण तू तू लाव की कुठनं आणले ते मर ते तुला कुठं छावेत यायला इडी.
ते खास नाहीत मोठे एवढे.
ते खास मूर्ती तुला होय.
मोठ्यांचा आवाज थोडं.
हा घारे आला काय? हे थांब थांब, अक्षय आलाय. अक्षय अक्षय अक्षय, थांब थांब. इथे इथे लप, इथे इथे लप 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 इथे.
सद्दम टाकू काय?
येऊ दे जरा खाल ना, तोच आहे ना. अरे राण्याच्या खाली 12 पाय त्याला.
याला वाद कमी आहे.
तू तुझ्यावर टाकी ना
मेणबत्ती तिथे घेऊन जातो मी नंतर.
कशाला?
सद्दम फेकणार आहे याडे.
अरे इथे इथे इंगले इंगले इथे इंगले आहे.
कुठे कुठे आहे?
इथे इंगले, इथे कुठे तर माळशी बघितलेलं आम्ही. तिच्या हात लाव, तिच्या हात लाव, तिला उडव. तो वाचव, चष्मा फोडीन तिरी आहे.
अरे येड्या, आता हे असतोय आपटल्यावरती एवढा नाही समजत.
यायला हिजडा साला काय ही होते.
याला कशाला युट्यूबर झाला? तिकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव, कशाला युट्यूबर झाला?
तू Like नाही. तुझा ये ये इकडे, ये तिर्यावणी करेल.
मी झाला याला घे.
इकडे इकडे दाखव तुला.
आणि पोरं ही बाकी
काय माती बाल लावतो बॉम्ब बिम लावायची.
काय आणले लुंगी बाहेर?
रात्री आणि सगळे बाबा, रात्री आणि सगळे पेपर उडवला.
अरे लुंगी पण आणली. लुंगी पण काय याचं अंगावर? लुंगीवर काय उडतो तू बघ. आता लुंगीवर काय उडतो बघ ना, अंगावर टाकायच्या समजेल.
आता बॉम्ब ह्याच्यावर टाकतो आता.
ही कुठे गेलो?
बोल. काय लुंगी बिंगी 12 वाजता व्हिडिओ करतोय तिकडे.
दादा बिग बँग लावला. लाव.
काय त्यात काय तिरी आहे.
झाडांच्या बाहेर हे टाका.
हा घे घे, टाक त्याच्यावर, लवकर घे.
आशी.
ए, अरे अंगावर
झाला.
विजला तू. आता सुरुवात करता अंगावर टाकायची. काय करायचं आता?
अरे
आले भारी होते रे.
पॅन्ट बीट जाती.
काय? अक्षय माझ्या अक्षय
हा जो पॅन्ट बीट फाडेल माझा.
अक्षय वाजला.
बोल.
ए,
हॅलो,
बोला बोला.
तू कधी जातोय? हा आता
हा?
तू कधी जातोय?
काय तू बोल.
तू कधी जातोय?